नमस्कार मंडळी, राम राम. Welcome back to my new blog. तर आजच्या ब्लॉगमध्ये मी माझं जे काही मॉर्निंगचं रुटीन आहे ते तुमच्याशी शेअर करणार आहे. आणि काल आम्ही कुठे नक्की बाहेर फिरायला गेलो होतो आणि तिथे गेल्यानंतर आमचा मूड का ऑफ झाला, म्हणजे मूडचा सगळा कचरा झाला. नक्की का झाला हे मी तुम्हाला सांगेन. तर इथे सकाळी उठल्याबरोबर आधी जो किचन ओटा होता तो क्लीन करून घेतला मी आणि त्यानंतर थोडासा चहा मी इथे ठेवलेला आहे, तर तुम्ही बघू शकताय. आणि जी काही भांडी होती घासून ठेवली होती ॲक्च्युली. आणि निलेशला पाणी काढून हवं होतं, म्हणजे आंघोळीला पाणी द्यायचं होतं, म्हणून घासून भांडी फक्त तशीच ठेवली आणि त्यांना ते आंघोळीला पाणी दिलं. आणि त्यानंतर जी काही भांडी होती ती मी क्लीन करून घेतली, म्हणजे धुवून घेतलीत. आणि इथे आता सकाळची तर खूप जास्त घाई गडबड असते हे तुम्हाला माहिती आहे. आणि हा जो व्हिडिओ आहे तो माझ्या मते गुरुवार आणि शुक्रवार, म्हणजे कालचा आणि आजचा मिळून मी दोन्ही एकत्र करून अपलोड करणार आहे. आता इथे जो राईस आहे तो मी बनवायला ठेवत आहे. तर इथे कोको येऊन बसलाय. कोकोला हवी आहे चपाती, ॲक्च्युली त्याची टायमिंग झालेली होती आणि कोकोसाठी चपातीसुद्धा मी करणार आहे आणि सगळ्यांसाठीच मी जेवण करणार आहे. तर इथे राईस जो होता तो मी धुवून घेतलेला आहे. आता त्यामध्ये थोडंसं मीठ घालणार. आता इथे चहामध्ये चहा ठेवला होता, त्यामध्ये मी थोडंसं चहा पावडर होती तीसुद्धा घातलेली होती. आता इथे कोकोला हवी होती चपाती म्हणून कोको येऊन बसला होता. तर त्याची नेहमीची टायमिंग आहे. आणि फायनली निलेश बाहेरगावी गेले होते, सगळ्यांनाच माहिती, ते परत आलेले आहेत. आणि परत आल्यानंतर आमचं असं ठरलं होतं की 2 दिवस फिरायला जायचं, पण ॲक्च्युली लकीला एकटीला ठेवून आम्ही बाहेर जाऊ शकत नाही, तिला मग कोण घालणार. आणि माझी 2 मांजरंसुद्धा आहेत आणि त्यांनासुद्धा घालणं खूप जास्त अवघड आहे. त्यामुळे मग आमचं असं झालं की आज एका ठिकाणी जाऊया आणि सोमवारी एका ठिकाणी जाऊयात असं आमचं ठरलं होतं. तर असं ठरल्यानंतर मग मी पण निलेशला बरं बोलले. ॲक्च्युली आम्हाला जायचं होतं 2 डेज स्टेसाठी, पण लकीकडे बघून सगळा प्लॅन जो आहे तो कॅन्सल करावा लागला, कारण तिला एकटीला घरी ठेवून जाऊ शकत नाही आणि तिला एकटीला घरी ठेवून जाणं हे सुद्धा खूप जास्त चुकीचं आहे. कारण कसं आहे, आपण आपल्या म्हणजे मनोरंजनासाठी तर प्राणी आपण पाळत नाही, पहिली गोष्ट तर. एक घरचा सदस्य म्हणूनच आपण त्याची काळजी घेणं खूप जास्त गरजेची आहे असं मला वाटतं. ठीक आहे, तर आमचं ते कॅन्सल झालं म्हणून वन डे फक्त सकाळी जाऊन, सकाळी म्हणजे 12-1 पर्यंत आम्ही गेलो असेल आणि 4:30-5 पर्यंत आम्ही परत आलो. तर तितका वेळ लकी बसते घरी आणि आम्ही ते शेजारी किल्ली ठेवून जातो की बाबा जास्त काही वाटलं तर त्यांना थोडा वेळ बाहेर सोडा म्हणून. तर तसं आमचं सगळं प्लॅनिंग जे आहे ते झालं होतं.
तर आता नक्की कुठे गेलो, काय गेलो वगैरे हे पुढे तुम्हाला व्हिडिओमध्ये समजेलच. मी कोकोला सांगत होते, कोक्या बाहेर <laughs> कॅमेरापासून उठ बाजूला हो, पण तो काही ऐकत नव्हता आणि त्यांना बरोबर समजतं की आता कॅमेरा सुरू आहे आणि आपण तिथे जाऊन बसायचं आहे. आजूबाजूला खूप जागा होती, फ्रीजवरती जागा होती, किचन कोट्याच्या बाजूला जागा होती, पण नाही, कॅमेरा समोरच याला बसायचं असतं. खूप नाटकी करतो हा कोक्या, दिसतो तसं नाही, ऑरेंज कलरचा बिल्ला आहे माझा हा. आता बघा जास्त मुद्दाम मुद्दाम पुढे पुढे येतो, तरी जाड्या नव्हता, जाड्याला कोणीतरी इतका धुतलाय ना, म्हणजे तो असा पूर्ण आजारी पडलेला आहे आणि तो झोपलेला आहे. आता कोको बघा मुद्दाम जास्त त्याला माहिती आहे आणि त्याला कॅमेऱ्यामध्ये बघतो तो, त्याला दिसतं की बाबा हा आपण पण दिसतोय. तर इथे मी चहा जो माझा होता, चहा बिस्किट आणि खारी खायला घेतली होती. तर कोकोला सुद्धा हवी होती, पण कोकोला थोडीच घातली तर त्यांनी खाल्ली. ॲक्च्युली त्याचं चपाती खाल्ल्याशिवाय अजिबात पोट भरत नाही. आणि हे जे मांजर तुम्हाला दिसतंय संत्रा कलरचं बिल्ला, तुम्हाला वाटत असेल किती नाजूक आहे वगैरे, पण हा बिल्ला माझा, हा जो बोका आहे तो एक चपाती खातो पूर्ण. तर आता इथे मी कणिक वगैरे मळून ठेवलेली होती. तर इथे मला जी कोथिंबीर आणि पालकची मी वडी करून ठेवली होती फ्रीजरमध्ये, तर माझ्यामध्ये 8 ते 10 दिवस व्यवस्थित राहिली, अजिबात म्हणजे खराब वगैरे झाली नाही. तर ती मला फ्राय करायची होती. भेंडी फ्रायसाठी जे काही मिश्रण होतं ते सुद्धा मी करून ठेवलं होतं आणि आता ते दोन्ही जे आहे ते फ्राय करायला मी ते घेत आहे. आता इथे चपातीचा तवा मी घासून घेतलेला आहे. जे काही मी फ्राय करणार आहे तेलकट, तर ते सगळं काही मी ते तव्यावरती काढून घेते. म्हणजे कसं होतं की चपाती करताना आपल्याला म्हणजे एक्स्ट्रा तव्याला तेल लावावं लागत नाही. आता मधलं जे काही शूट होतं ते गायब झालं, कारण त्यावेळेला कॅमेरा सुरूच नव्हता आणि माझंही लक्ष नव्हतं. मला वाटलं कॅमेरा जो आहे, व्हिडिओ जो आहे तो सुरू आहे, त्यामुळे मी फार लक्ष नाही दिलं. आणि त्यात कोको आधीमध्ये येत होतं, त्यामुळे मग त्याच्यामध्ये सगळं म्हणजे तो काय म्हणतात वेळ सगळा निघून गेला. ठीक आहे, आता इथे निलेशचा डब्बा जो आहे तो मी भरून देते. तर ते सगळं काही जेवण घेऊन जातात. मग यांनी सुद्धा चहा आणि खारी खाल्ली होती, त्यामुळे आज काही त्यांचं जेवण नव्हतं, ते जेवले नाहीत. मग त्यांच्या डब्यामध्ये वडी आणि जी काही भेंडी फ्राय केला होता ते घातलं. सगळा डब्बा व्यवस्थित भरला आणि डब्बा भरून झाल्यानंतर थोडासा क्लीन करून घ्यायचं, कारण आपले पिठाचे वगैरे हात वगैरे लागलेले असतात डब्याला, तेलकट वगैरे लागलेलं असतं. आता इथे आम्ही चाललो होतो बाहेर फिरायला. तर हा आहे गुरुवारचा व्हिडिओ आणि जाता जाता नाश्ता करायला बसलो होतो आणि कॅमेरा सुरू केल्यानंतर यांचं लगेच सुरू झालं की हां व्यवस्थित घे शूट, असं तसं वगैरे यांचं सुरू झालं. आता इथे मी इडली घेतली होती आणि निलेशने मिसळ घेतली होती.
तर इडली आणि मिसळ दोन्ही सुद्धा एक नंबर होतं. आणि जाता जाता हे मारी बिस्किट पॅकेट आणि चिप्स सुद्धा मी घेतलेले होते. आता मारी बिस्किट सगळ्यांनाच माहिती आहे, आम्ही दरवेळेला ज्या वेळेला कुठेही बाहेर जातो त्यावेळेला डॉग फूड किंवा बिस्किट घेतो आणि जिथे आम्हाला डॉग दिसतील तिथे आम्ही त्यांना घालत घालत हळूहळू पुढे जातो. आणि येताना सुद्धा सेम असंच असतं. आता दरवेळेला आम्हाला शूट करायला नाही मिळत, ज्या ज्या वेळेला मला शूट करायचं असतं त्या त्या वेळेला मी दिनेशला सांगते की शूट करा म्हणून. आता इथे दोन डॉग होते तर त्यांना घातलं. तर आम्ही चाललो होतो, यांना घातलं आणि आम्ही पुढे चाललो होतो राऊतवाडी धबधब्यावरती. आणि सगळ्यांनाच माहिती आहे आता मे महिन्यात पाऊस सुरू झालेला आहे, त्यामुळे सगळे जे धबधबे आहेत म्हणजे बघण्यासारखा नजारा असतो. आता तिथे गेल्यानंतर खरंच आमचा मूड जो आहे ना खूप ऑफ झाला. काही म्हणजे गेल्याचा काहीही उपयोग झाला नाही. आणि तिथे जाण्याआधी हे आजूबाजूचं वातावरण तुम्ही बघा, इतकी फ्रेश हवा येत होती आणि असं वाटत होतं की इथून बाहेर जायलाच नको, इतकं सुंदर दृश्य होतं. आणि ते कॅमेऱ्यामध्ये कॅप्चर करण्यापेक्षा मला असं वाटलं की मी माझ्या नजरेमध्ये कॅप्चर करेन, जे की मला कायमचं माझ्या मेंदूवरती तो व्हिडिओ जो आहे ना नजरेने बघितलेला, म्हणजे माझ्या नजरेने शूट केलेला जो व्हिडिओ आहे कायम म्हणजे मेंदूवरती तो म्हणजे एक छाप सोडून जाईल आणि कायमचं सेव्ह होईल माझ्या मनामध्ये. इतका सुंदर नजारा होता की मी तुम्हाला काय सांगू. सगळीकडे हिरवंगार होतं आणि मोरांचा, प्राण्यांचा, पक्ष्यांचा ओरडतेला आवाज येत होता. इतकं म्हणजे मी शब्दात नाही सांगू शकत, इतकं सुंदर वातावरण होतं आणि फ्रेश हवा येत होती. फायनली आम्ही तिथे पोहोचलो आणि पोहोचल्यानंतर इतकी जास्त गर्दी होती आणि तिथे सगळे वेटिंगला थांबले होते, कारण आता तुम्हाला पुढे दिसेलच. तर तिथे धबधब्याखाली ना फक्त मुलांचा दंगा, आरडाओरड आणि एकमेकांच्या नावांना चिडवणे हे सगळं सुरू होतं. आम्ही तिथे 1 ते 1.5 तास थांबलो पण काहीही उपयोग झाला नाही. ती मुलं काही हलायला तयारच नाहीत. खूप जण पाठीमागे गेले. तर असं खरं तर हे पर्यटन स्थळ आहे, या अशा ठिकाणी हे सगळं असं करणं खूप जास्त चुकीचं आहे. सगळ्यांना जर त्या गोष्टीचा अनुभव घेता आला पाहिजे, पण मुलांनी काही ऐकलं नाही आणि ते धबधब्याखाली आहे तसे उभे होते. आणि तिथे गेल्यानंतर आम्हाला समजलं की हे खूप सकाळी आले होते आणि आम्हाला पोहोचायला माझ्या मते 3 ते 4 वाजले होते, पण मुलं काही तिथून हलली नाहीत. तुम्ही बघू शकता त्यांचा.